मित्र परिवाराची माझ्या भरपूर अपेक्षा आहे.
मला अपेक्षा आहे ती. अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे.
मी नसलो तरी माझा मित्र परिवार 100% त्यांना ते सहकार्य करतात माझ्या बैलांना आणि माझ्या बैलांचे भरपूर चाहते आहेत.
हम्म.
मागाशी एक लहान छोटा पोरगा आला, मला आनंद वाटला.
हा
तो म्हणाला, दादा आज आपल्या गरीबाची गाडी पहिली लागली. म्हणजे मी जात असताना मला त्याचा खरं म्हणजे एवढं भरून आलं की माझ्या आज कैलास माझे आजोबा ऑफ झालेत.
हा हा.
त्यांची पण अपेक्षा होती की बा शुभम आपली गाडी फायनल धावली पाहिजे आणि त्या हिशोबातून मला मोलाचा साथ दिला.
हम्म.
म्हणजे आम्ही कृष्णाबाई कडवे म्हणजे मिलकत खर्चे, त्यांनी मला ही जोडी ठरवली की शुभम आपल्या ही जोडी घ्यायची.
हम्म हम्म
त्यांना माहित होतं हा बैल आहे तो आत्ता फायनलला धावू शकतो, तेव्हा त्यांच्याकडे धावला, पण त्यांनी त्यांच्या हिशोबावर धावला बैल.
हम्म हम्म.
आणि हा 100% बैल मी तुम्हाला सांगणार 3-4 वर्ष हलणार नाही.
हा हा.
गाडी अगोदर होती, पण जे अलिबागमध्ये बोललेलं बरेच जण पब्लिक अशी बोलली की ही जोडी फायनल मारू शकत नाही अलिबागमध्ये.
हम्म. हा हा.
ती बैलाही करून दाखवलं.
हम्म
म्हणजे आमचं आज मन जिंकलं, करून दाखवलं, बैलाही करून दाखवलं.
हम्म.
मालकाशी आणि मित्र परिचय काय घेणे नाही, पण बैलाही करून दाखवलं.
म्हणजे बैलांची जी मेहनत तुम्ही आज केलेली होती त्यांच्यावरती, त्या बैलांची मेहनतीची अंमलबजावणी झाली खऱ्या अर्थाने.
हा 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 हा, तोच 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 तोच. हा, बैलाही करून
कारण की आता दादा सांगतील किंवा हे सांगतील, कोणीही काही सांगेल, पण प्रत्यक्षात तर तुम्ही गाडी हाकलायला होता.
बरोबर.
तर असं काय झालं होतं की गाडी 3 नंबर मध्ये बसली, 2 नंबर 1 नंबरची न बसता 3 नंबरची गाडी बसली?
खरं तर गाडी लावण्याचं नियोजन राहुल पाटील, साहिल, परत अंकेश, परत चेतन ह्या लोकांनी छान पद्धतीत लावली.
हा
मी माझ्या डोक्याने गाडी चेंज लावली होती, पण तो जर मी तशी लावली असती गाडी 100% गाडी गुलाबात नसती बसली.
हा.
ह्या लोकांनी प्रत्येक नियोजन करून व्यवस्थित राहुल पाटीलनी खरं तर राहुल पाटीलचा जास्त मोलाचा वाटा आहे की त्यांनी त्या हिशोबाने साहिलला बोला नाही साहिल त्या साईडला गाडी नाही, आपण ह्या साईडला गाडी लावूया.
हम्म. हा हा.
त्या पद्धतीत गाडी लावली आणि गाडी 100% एवढी छान गेली.
हम्म हम्म
माझी तर अपेक्षा नव्हती, मला फक्त एवढं होतं की गाडी छान धावावी, पण आज 100% गाडी चांगली धावली आणि गुलाल पात्र झाली.
हम्म. मी पण थोडासा म्हणजे खरं सांगायचं झालं तर मी पण थोडासा भावूक झालेला सारखे झालेलं, कारण की एवढ्या मेहनत आणि बाबांच्या डोळ्यामध्ये जेव्हा मी अश्रू बघितले त्याच्यावरनच एक समजतं की किती तुम्ही मेहनत केलेली आहे या शर्यतीसाठी.
नाही, बऱ्याच जण असं म्हणजे बोलला अलिबागमध्ये पण काय ही गाडी नंबरात बसू शकत नाही फायनलला, पण त्यांनी करून दाखवलं, करून दाखवलं.
हा हा. करून दाखवलं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या एका नवीन मुलाखतीच्या व्हिडिओमध्ये. mahajane mati bandar येथे त्यांच्या मंडळाने भव्य दिव्य अशी bailgadi sharyat आयोजित केली होती. त्यामध्ये फायनलच्या गटामध्ये जे 3 नंबरचे मानकरी ठरलेले, तर माझ्या समोर आहेत.
3 नंबर.
तर जाणून घेऊया की शर्यतीसाठी त्यांचं नियोजन कसं होतं आणि येणाऱ्या वर्षामध्ये पण आपलं नियोजन कसं आहे तेही तुम्हाला मुलाखतीमध्ये सांगायचं आहे. तर सर्वात पहिले दादा आपलं नाव सांगा.
माझं नाव शुभम संतोष खेडेकर, राहणार मुरुड वावे, मजगाव वावे. मुरुड मजगाव वावे. हा, मुरुडची गाडी.
मुरुडची गाडी आपली, मुरुडची गाडी आहे. तर दोन्ही बैलांचे एकदा नाव सांगा.
ह्याचं नाव आहे सम्राट, ह्याचं नाव आहे शंभू.
शंभू आणि सम्राट.
शंभू आणि सम्राट.
शंभू आणि सम्राट. कसं होतं आजच्या शर्यतीसाठी नियोजन आपलं?
आजच्या शर्यतीचं नियोजन म्हणजे माझा मित्रपरिवार सर्व, खास करून साहिल, अंकेश, साते सगळे जे सर्जा सोन्या ग्रुप आहेत, तसं राहुल पडसे जे ते एवढे सर्व पोरं आहेत, हा सर्व ग्रुप आहे.
हा, तुमचा ग्रुपच आहे का सर्जा सोना?
ह्या सर्व ग्रुपचा नियोजन खूप छान होता आणि खूप छान असल्यामुळे चांगला रिझल्टसुद्धा छान भेटला.
हा, या माती बंदरमध्ये आपण जे आहे अगोदर म्हणजे आलेला होतात काय?
अगोदर गाडी होती, गाडी अगोदर होती, पण जे अलिबागमध्ये बोललेलं बरेच जण पब्लिक अशी बोलली की ही जोडी फायनल मारू शकत नाही अलिबागमध्ये, ती बैलाही करून दाखवलं.
हा. हा हा.
म्हणजे आमचं आज मन जिंकलं, करून दाखवलं, बैलाही करून दाखवलं. मालकाशी आणि मित्र परिचय काय घेणे नाही, पण बैलाही करून दाखवलं.
म्हणजे बैलांची जी मेहनत तुम्ही आज केलेली होती त्यांच्यावरती, त्या बैलांची मेहनतीची अंमलबजावणी झाली खऱ्या अर्थाने.
हा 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 तोच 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 तोच. हा, बैलाही करून दाखवलं, बैलाही जो करून दाखवलं ना तो खरा आहे.
हा हा, ते खरं आहे.
जे पब्लिक काय बोलायच्या अगोदर काही अलिबागमध्ये फायनल नंबर पात्र होऊ शकत नाही, पण ते बैलाही करून दाखवलं, बैलाही करून दाखवलं.
अच्छा अच्छा, बैलांनी करून, कारण की पब्लिक तुम्हाला म्हणजे बोललेले होते.
हा हा हा
मागची शर्यत कोणती होती आपली?
बोलणारे बरेच जण होतं. कातलपाडा गाडी हाकाली, वाव्याला जोडी दिली ती हीच गाडी हाकाली बरेच जणांनी, पण ते शुभमनी जर डेअरिंग केली ना तेवढी डेअरिंग कोण नाही करू शकत.
हा हा हा. हम्म हम्म.
बरेच जण बोललं का अलिबागमध्ये ही नंबरान गाडी बसू शकत नाही, पण ती गाडी नंबरान बसली.
बसली. आज 3 नंबरची मानकरी तुम्ही ठरलात.
हा, नंबर मानकरी आहे ते शुभम, शुभम,
आजच्या गाडीवर जॉकी कोण होता?
स्वतः मी होतो.
हा, स्वतः मालक, हा,
शुभम, तुम्हीच होतात.
हो, स्वतः मीच.
स्वतः मालक.
कारण की आता दादा सांगतील किंवा हे सांगतील, कोणीही काही सांगेल, पण प्रत्यक्षात तर तुम्ही गाडी हाकलायला होतात.
बरं.
तर असं काय झालेलं होतं की गाडी 3 नंबर मध्ये बसली, 2 नंबर 1 नंबरची न बसता 3 नंबरची गाडी बसली?
खरं तर गाडी लावण्याचं नियोजन राहुल पाटील, साहिल, परत अंकेश, परत चेतन ह्या लोकांनी छान पद्धतीत लावली.
हा
मी माझ्या डोक्याने गाडी चेंज लावली होती, पण तो जर मी तशी लावली असती गाडी 100% गाडी गुलाबात नसती बसली.
हा.
ह्या लोकांनी प्रत्येक नियोजन करून व्यवस्थित राहुल पाटीलनी खरं तर राहुल पाटीलचा जास्त मोलाचा वाटा आहे की त्यांनी त्या हिशोबाने साहिलला बोला नाही साहिल त्या साईडला गाडी नाही, आपण ह्या साईडला गाडी लावूया, त्या पद्धतीत गाडी लावली आणि गाडी 100% एवढी छान गेली.
हम्म. हा हा. हम्म हम्म
माझी तर अपेक्षा नव्हती, मला फक्त एवढं होतं की गाडी छान धावावी, पण हा 100% गाडी चांगली धावली आणि गुलाल पात्र झाली.
हम्म.
खरं तर गाडी पहिलीच बसली असती, पण थोडी चुकी पण झाली माझी, कारण की बैलाला लागला, मी गाडी परत थांबवली, कारण मी बोललो बैलाला इजा नको व्हायला, पण बैलाने परत तेवढा वेग घेतला आणि 100% गाडी चांगली धावली.
गोलाचे पात्र. हा, बरोबर आहे.
आणि खरंच बैलगाडी क्षेत्र आहे, हार जीत होणार आणि प्रत्येक तिन्ही गाड्या खूप छान धावल्या, खूप छान, खूप छान धावल्या,
हार जीत होतच राहणार आहे. तिन्ही गाड्या ज्या पण गाड्या होत्या एकदम टॉपच्या गाड्या होत्या, खरं सांगायचं झालं तर.
सर्व गाड्या टॉपच्या होत्या.
आता ही शर्यत झाली तर येणाऱ्या शर्यतीसाठी कसं असणार आहे नियोजन?
येणाऱ्या शर्यतीसाठी खरंच खूप छान नियोजन असेल. माझा मित्रपरिवार त्यासाठी आहेच आणि ते 100% मोलाचा साथ देतात मला आणि ते 100% मला तर वाटतं गाडी अजून वर धावायला, म्हणजे आता 3 नंबर बसले, उद्या 2 नंबर बसले, ह्याच्या पुढं 100% 1 नंबर बसेल आणि 100%च 1 नंबर गाडी बसेल, 100% बसेल.
हा, एक नंबर जे बसणार, म्हणजे तुम्ही एक सांगताय, जे पण तुमचे व्ह्युअर्स आहेत त्यांना तुम्ही सांगताय,
हां, मित्रपरिवारची माझ्या भरपूर अपेक्षा आहे.
मित्र परिवार अपेक्षा आहे, अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे.
मी नसलो तरी माझा मित्रपरिवार 100% त्यांना ते सहकार्य करतात माझ्या बैलांना आणि माझ्या बैलांचे भरपूर चाहते आहेत.
हम्म.
मागाशी एक लहान छोटा पोरगा आला, मला आनंद वाटला, तो म्हणाला दादा आज आपल्या गरीबाची गाडी पहिली लागली, म्हणजे मी जात असताना मला त्याचा खरं म्हणजे एवढं भरून आलं की माझ्या आज कैलास माझे आजोबा ऑफ झालेत, त्यांची पण अपेक्षा होती की बा शुभम आपली गाडी फायनल धावली पाहिजे आणि त्या हिशोबातून मला मोलाचा साथ दिला.
हा हा हा. हम्म
म्हणजे आम्ही कृष्णाबाई कडवे म्हणजे मिलकत खर्चे, त्यांनी मला ही जोडी ठरवली की शुभम आपल्या ही जोडी घ्यायची.
हम्म हम्म
त्यांना माहीत होतं हा बैल आहे तो आत्ता फायनलला धावू शकतो, तेव्हा त्यांच्याकडे धावला, पण त्यांनी त्यांच्या हिशोबावर धावला बैल.
हम्म हम्म.
आणि हा 100% बैल मी तुम्हाला सांगणार 3-4 वर्ष हलणार नाही.
हा,
लोक त्याला भरपूर नाव ठेवते, पण हा बैल 100% तुम्हाला सांगतो 3-4 वर्ष हलू शकत नाही, 100% फायनलच धावल, 100% 100% धावणार.
हलणार नाही, 100% जे फायनल मध्ये धावणार. खूपच सुंदर. आजच्या शर्यतीसाठी म्हणजे घरच्यांचं कसं साथ होता आज?
घरच्यांचं साथ म्हणजे खरंच माझे वडील आहेत, वडिलांची साथ सुद्धा छान असते.
हा, वडील आहेत.
मी नसले तर माझे वडील बैलाचे बघतात, असा विषय.
एक मिनिट, एक मिनिट. हा हा
आणि माझ्या वडिलांना, माझे वडील पण जाकी आहेत.
हा,
पहिले म्हणजे जुने ड्रायव्हर आहेत
जुना जुना ड्रायव्हर, जुने ड्रायव्हर,
जुने ड्रायव्हर, जुने ड्रायव्हर आहेत.
आपले कोण
बाबा, आपलं नाव सांगा सर्वात पहिले.
पहिला ड्रायव्हर
संतोष पांडुरंग खेडेकर.
संतोष खेडेकर. काय सांगाल आनंदामध्ये आपल्या मुलाने, कारण की
काय एकदम चांगलं झालं, व्यवस्थित, मस्त, भरपूर आनंद झाला.
भरपूर आनंद झालाय, कारण की तुम्ही पण मेहनत एक करतच होता जेव्हा तुम्ही बैलगाडीच्या क्षेत्रामध्ये होतात. आज जे आहे तुमचा जो वारसा मुलगा चालवतोय, तर त्यावर तुम्ही काय सांगाल?
काय त्याने असंच करावं चांगला व्यवस्थित.
म्हणजे एक आनंद आहे, म्हणजे तुमच्या अश्रूमध्ये मला तो आनंद दिसतोय, व्यक्त होत नाही पण तुमचा अश्रू जे आहे ते आनंद तुमचा व्यक्त करतायत.
आणि आज आमचे बाबा पण असते, पण ते बाबा अचानक ऑफ झाले ना.
तर हा, म्हणजे एक तुमचे बाबा होते, त्यांना पण बैलगाडी क्षेत्राची जी आवड होती,
पहिल्यापासून आमच्या घरात, पहिल्यापासून आमच्या घरी
तो जुना जुना पहिलेपासून जुना.
हा, जुने होते, पण एक आनंद म्हणजे तुमचा जो वारसा आहे, एक परिवाराची साथ बोला किंवा आज जसं की दादाने केलेलं आजची कामगिरी, तर मी आशा करतो की नक्कीच जे तुम्ही येणाऱ्या दिवसामध्ये अजून जे गुलालाचे मानकरी होत राहाल आणि आपला प्रवास आहे ना बाबा, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
सर्व शोकच तो सर्व सर्व.
दादा, तुलाही येणारा जो प्रवास आहे.
आणि मी खरंच सांगेन, माझ्यासाठी आमचा भूषणदा माझा आधारस्तंभ आहे.
हम्म,
परत आमचा बाबू आहे म्हणजे सिद्धेश सुर्वे आहे. हे लोक मला दिव्याघरून माझ्यासाठी खास आलेत की त्यांना समजलं की आपली गाडी आज फायनलला उभी आहे आणि ते माझ्यासाठी इथपर्यंत आले, म्हणून मी त्यांचा सुद्धा आभारी आहे.
हम्म, हम्म. आभारी आहात. दादा, आपलं नाव सांगा सर्वात पहिले.
भूषण परकर, मी बोरली पंचायतन दिवेआगरमधून आलेलो आहे.
हम्म,
खूप वर्षाचं स्वप्न होतं शुभमचं, गेल्या वर्षापासून बोलतोय दादा मला बैल घ्यायचे, दादा मला बैल घ्यायचे आहेत, पण त्यांनी आज करून दाखवलं, त्याचं स्वप्न पूर्ण केलं की त्याला फायनलमध्ये नंबरमध्ये गाडी बसवायची होती, बसवलं त्यांनी, त्याचं खूप अभिनंदन त्याचं.
हम्म, हम्म, हम्म. भले तिसरा नंबर आलाय, पण जी कामगिरी आहे ती एक नंबरच्या सारखी झालेली आहे. मला अर्थातच मी तेच बोलेल, कारण की जी ती मेहनत आहे तुमची, ती एक नंबरच्या नंबरासाठी जी मेहनत होती, पण भले तिसरा आलेला, पण मी अपेक्षा तुम्हाला पण एक, तुम्ही तर बोललातच की नक्की जे येणाऱ्या शर्यतीमध्ये पण आमची जी एक नंबरमध्ये गाडी राहील, ते तसं मी म्हणत नाही की आता आलीच पाहिजे होती म्हणून, पण तुमची जी रंगलेली आहे मेहनत ती एक नंबर सारखीच रंगलेली आहे. तर खूप खूप शुभेच्छा तुम्हाला त्या गोष्टीसाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
हा, तर खूप खूप शुभेच्छा येणाऱ्या शर्यतीसाठी पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मी ही जी मुलाखत आहे ती इथेच संपवतो. आशा करतो की नक्की जी आपल्याला मुलाखत आवडली असेल, कारण की मी एकच सांगेल, हे काय बोलणार आता, मी पण थोडासा म्हणजे खरं सांगायचं झालं तर मी पण थोडासा भाऊ झालेला सारखे झालेलं, कारण की एवढ्या मेहनत आणि बाबांच्या डोळ्यामध्ये जेव्हा मी अश्रू बघितले त्याच्यावरनच एक समजतं की किती तुम्ही मेहनत केलेली आहे या शर्यतीसाठी.
म्हणजे बरेच जण असं म्हणजे बोलला अलिबागमध्ये पण काय ही गाडी नंबरात बसू शकत नाही फायनलला, पण त्यांनी करून दाखवलं, करून दाखवलं.
हा हा, करून दाखवलं, खूप सुंदर.
कारण का तो स्वतः पहिल्यापासून त्याला म्हणजे आवड होती बैलांची, पण त्यांनी करून दाखवलं काय ते करून दाखवलं.
हम्म, हम्म. करून दाखवलं त्यांनी.
आमचं मन जिंकलं म्हणजे आमचं कसं मित्राचं मन जिंकलं म्हणजे आमचं मन जिंकलं.
हम्म, हम्म.
त्यासाठी आमच्या नंबरला म्हणजे नंबरला गाडी बसली म्हणजे आम्ही जिंकलो समजायचं.
जिंकलात. खरंच खूप सुंदर तुमची जी मेहनत झालेली आहे आजच्या शर्यतीसाठी. मी आशा करतो की ही जी मेहनत आहे ही अशीच कायम राहील आणि तुम्ही याची एक नंबरसाठी जी अंमलबजावणी कराल. तर खूपच सुंदर अशी जी मुलाखत झालेली आहे, मी आशा करतो की नक्कीच आपल्याला आवडली असेल. तर मुलाखत मी इथेच संपवतो. Bye, wish you wealth, bye.